जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथील केआर पब्लिक स्कूलमध्ये "आरोग्य शोध" विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन. केआर पब्लिक स्कूलतर्फे "आरोग्य शोध" विज्ञान प्रदर्शन. नंदुरबारच्या केआर पब्लिक स्कूलमध्ये "Health Quest Exploring Medical Specialities" या नावाने एक भव्य विज्ञान प्रदर्शन आयोजित करण्यात आले होते. वैद्यकीय विज्ञानाच्या विविध शाखांवर आधारित या प्रदर्शनात विद्यार्थ्यांनी आपल्या कौशल्याचा अप्रतिम आविष्कार सादर केले आहेत. शाळेच्या व्यवस्थापनाने या प्रदर्शनाच्या माध्यमातून वैद्यकीय क्षेत्रातील महत्त्वाच्या विषयांवर जनजागृती करण्याचा प्रयत्न केला आहे. 9 विभागात हे प्रदर्शन भरवले, 400 विद्यार्थ्यांना सहभाग नोंदवला. कार्यक्रमाची सुरुवात सकाळी 9 वाजता करण्यात आली. प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर अनिल शहा, डॉक्टर स्वप्नील महाजन, डॉक्टर संदीप पुंड, डॉक्टर गौरव तांबोळी, डॉक्टर त्र्यंबक पटेल, डॉक्टर रोहन शाह, डॉक्टर सीमा शहा आदी मान्यवरांचा प्रमुख उपस्थितीत झाली. विद्यार्थ्यांनी तयार केलेले प्रकल्प वैद्यकीय शाखांवर आधारित असून, त्यामध्ये हृदयरोग, न्यूरोलॉजी, नेत्ररोग, विषाणूशास्त्र, नेफ्रोलॉजी, आयुर्वेद, रक्तविज्ञान, हिपॅटोलॉजी, ऑन्कोलॉजी, ऑस्टिओलॉजी आणि आरोग्य विमा यांसारख्या विषयांचा समावेश आहे. कार्यक्रमाचे उद्घाटन केआर पब्लिक स्कूलचे अध्यक्ष किशोर वाणी व सिद्धार्थ वाणी यांच्या हस्ते करण्यात आले. त्यांनी विद्यार्थ्यांच्या प्रकल्पांचे कौतुक केले व बक्षिसे वितरित केली. या प्रदर्शनाला विद्यार्थ्यांसह पालक व स्थानिक नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. यावेळी केआर पब्लिक स्कूलच्या प्राचार्या डॉक्टर छाया शर्मा, डॉक्टर संतोष कुलकर्णी, डॉक्टर नदीम शेख, प्रिजा एस, हेतल पाटील, अर्चना बारी यांनी कार्यक्रमाचे उत्तम नियोजन केल्याबद्दल संपूर्ण व्यवस्थापनाचे अभिनंदन केले. सपना चौधरी, जय मल्हार news, Nandurbar.
Good morning, respected sir. We are here to represent our model as a femur in front of you. Myself, Samruddhi Prajapati from 9th A.
Myself, Diksha Patil from class 9th A.
Let us talk about the femur. The femur is a thigh bone. It is the longest, strongest, and heaviest bone in human body. It helps to move and stand.
My topic is to the femur is how the femur means it is the top end of the femur and it is the lowest end of the femur. It is known as the head, neck and trochanter, and it is known as the distal end. Now I will talk about the development of the femur. How the femur develops in the human body.
Let them see the chart.
Thank you, sir.
विद्यार्थ्यांना शरीर रचनेबद्दल संपूर्ण माहिती पाहिजे म्हणून यावर्षी
Is in the dining hall.
प्रदर्शन जे आहे, आम्ही वेगवेगळ्या विषयांना घेता शरीराचे जितके अवयव, जितके आपले महत्त्वाचे अवयव, त्यात होणारे रोग, अवयव, त्याची माहिती, त्याचं कार्य आणि त्याच्यावर होणारे रोग आणि त्या रोगाला कसं काय आपल्याला निर्मूल करता येईल, त्याच्याकरता जो आहार लागतो तो, आणि नंतर योगा, असं एक संपूर्ण डिपार्टमेंट, टोटल 13 डिपार्टमेंटचे विद्यार्थ्यांनी केले.
So please take food.
कमीत कमी 450 विद्यार्थ्यांनी त्यात सहभाग घेतलेला आहे आणि अत्यंत सुंदर आणि नंदुरबारच्या विभूषिताच्या 7-8 डॉक्टरांच्या माध्यमातून याचं उद्घाटन झालेलं आहे. आणि पॅरेंट्सना मी कालही विनंती केली होती, आजही करतो का त्यांनी येऊन कृपया त्यांच्या विद्यार्थ्यांनी हे जे कलागुण सादर केलेले आहेत, म्हणजे ज्या गोष्टी आपल्याला आजपर्यंत फक्त ऐकून होतो हे आपल्याला कळतं.